शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज एक तारीख आहे, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर सध्या आपण एका ठिकाणी प्लॉट प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहे. तर ही जी आहे अं, चार फुटाची लागवड आहे, चार बाय बारा हे लागवडीचं अंतर आहे. सुरुवातीच्या काळात बागेकडे दुर्लक्ष झाल्यामुळे तुटाळी जी आहे ते बरीच अं, झाली आहे आणि झाडांची एकसारखी वाढ नाही आहे. त्याशिवाय रोपाचं सिलेक्शन चुकल्यामुळं ह्या अशा बऱ्याच अं, बऱ्याच अं, बागेत हे असे मिक्स व्हरायटी आहेत. मग काय दशेरी असतील, काय आम्र, हे ही दशेरी आहे, ही दशेरी आहे, तिकडे एक मध्येच अं, राजापुरी आहे. अशा मिक्स व्हरायटी पण इथं या बागेत लावल्या आहेत. आणि आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता Cultar. आता आपलं सई ॲग्रो दुकान आहे, नर्सरी आहे, लोक आपल्याकडे Cultar घ्यायसाठी येतात. मी त्यांना विचारतो Cultar तुम्ही कसं देता, तर काही जण म्हणतात आम्ही ड्रिपनं सोडतो, काही जण म्हणे आम्ही आळी करून सोडतो, काही जण म्हणतात आम्ही रिंग करून सोडतो, काही जण म्हणतात आम्ही कॉलर ड्रिंचिंग देतो. आणि ते देत असताना ड्रिपनं देणारे पण काही जण शेतकरी आहेत ज्यांना माहीत नाही आहे कसं दिलं गेलं पाहिजे. आता ह्याच जर बागेत बघायचं झालं तर ही जवळजवळ आता चार साडेचार वर्षाची बाग आहे, चार फुटाचं अंतर आहे. आणि जर आपण एका रांगेत झाडं बघितली तर हे झाडं तुम्ही बघा, त्या शेजारचं हे झाड लहान राहिले, परत एक दोन झाडं चांगली मोठी झालीत, परत एक झाड इथं अं, खूप लहान आहे, किंवा त्याच्या पलीकडे पण तुम्ही एक बघू शकता लहान झाड आहे. किंवा इकडे आता जर तुम्ही बघितलं तर अशी काही लहान झाडं आहेत, अशी काही झाडं मोठी आहेत. मग ह्या ज्या बागेला जर तुम्ही ड्रिपनं Cultar देत असाल तर नक्कीच तुमच्या ह्या लहान झाडांचं नुकसान होणार आहे, कारण की तुमचं प्रमाण त्या झाडांना प्रमाणापेक्षा जास्त जाणार आहे, किंवा हे असं मोकळ्या भागात पण तुमचं औषध जाऊन औषध वेस्ट जाणार आहे. औषध वेस्ट जाऊ द्या, पैसे जातील, पण जर मला सांगा या झाडाला आज आपल्याला चार मिली पाच मिली कल्टरची गरज आहे, त्या हिशोबानं आपण जर बा प्लॉटला सोडलं तर या बारक्या झाडाला जर समजा आता गरजच नाही आहे, ते अगोदरच वाढण्यासाठी ज- झगडते आणि त्याला जर तुम्ही Cultar दिलं तर ते झाड येईल का, किंवा स्ट्रेसवर जाऊन ते झाड जळून जाईल. त्यामुळं Cultar देताना तुम्ही कधीही ड्रिपने Cultar देऊ नका. झाडाचा घेरा बघा, तुमच्या बागेत वे- वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात, साईजनुसार, वाढीनुसार, त्याच्या फांद्या, त्याचा विस्तार, त्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन प्रत्येक झाडाला Cultar किती दिलं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही Cultar द्या. आता पॅक्लोबेट्रोजॉल किती द्यायचं किंवा Cultar किती द्यायचं किंवा कसं द्यायचं त्याबद्दल पण आपला एक डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे ह्या यूट्यूब चॅनलला एकदा भेट देऊन बघू शकता. धन्यवाद.